जालना जिल्ह्यात आदिवासी समाजाचा आक्रोश मोर्चा. बंजारा समाजाला एसटीत आरक्षण नको या प्रमुख मागणीसह बोगस आदिवासींवर कारवाई करा व जालना येथे आदिवासी भवन उभारण्याची मागणी यावेळी करण्यात आली.
हा मोर्चा आज या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एकलव्य संघटनेच्या माध्यमातून जो काढलेला आहे, ती पहिली मागणी आमची आहे की बंजारा समाजाला एस टीमध्ये घेऊ नये. ते एस टीमध्ये ते येणार नाही, कारण एस टी आणि एस सी हे संविधानिक आरक्षण आहेत. अनुसूचित जमाती आणि जाती ह्या घटनेने दिलेले आरक्षण आहे, याच्यामध्ये बंजारा समाज येऊ शकत नाही. आणि तुम्ही प्रश्न केला हैदराबाद गॅजेटचा, हैदराबाद गॅजेटमध्ये तेवीस पान नंबरला स्पष्ट लिहिलेलं आहे का बंजारा समाज हा शेतकरी आहे, म्हणजे ॲग्रिकल्चर्स आहे, हे स्पष्ट या गॅजेटमध्ये लिहिलेलं आहे. कोणीतरी ढगाला ठिगळ लावून देत आहे का गॅजेटमध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे बंजारा समाज हा ट्रायबलमध्ये येतो, हे साफपणे ते नेते खोटं बोलत आहेत. पण ह्या गॅजेट मी तुम्हाला दाखवत आहे, या गॅजेटमध्ये मराठा समाज कुणबी लिहिलेला आहे. म्हणजे मराठा समाजाची मागणी काय आहे, कुणबी आणि मराठा एक आहे. पण बंजारा समाजाची ही मागणी आहे की बंजारा समाज हा एस टीमध्ये येऊ पाहत आहे. इथे कोणत्याही प्रकारचं ट्रायबल म्हणून त्यांचा शब्द नाही, म्हणून बंजारा समाज एस टीमध्ये येऊ शकत नाही. ही आमची आज बंजारा समाजाला जी त्यांची भूमिका आहे त्या भूमिकेला विरोध करण्यासाठी लाखोच्या संख्येने, हजारोच्या संख्येने माय मावल्या घेऊन आम्ही या जिल्हा कार्यालयासमोर आलेलो आहोत. पुढची दिशा आमची चौदा तारखेला शहापूर ते मुंबई आमचा पायी तीन दिवसाचा मोर्चा आहे. सोळा तारखेला आम्ही मा महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळासमोर किंवा मंत्री मंत्रालयासमोर हा मोर्चा लाखोच्या संख्येने धडकणार आहे.